आज मी बनवणार आहे रवा दुधी भोपळ्याचे कटलेट. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण एक मीडियम साईजचा दुधी भोपळा खिसून घ्यायचा. प्रथम एका भांड्यात दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकायचा. आता आपण त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. मग दोन ते तीन चमचे तीळ टाकायचे आणि कांदा टाकून घ्यायचा. मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचे. मग एक चमचा गरम मसाला, एक चमचा चाट मसाला टाकायचा. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार लाल तिखट टाकायचं, हळद, ते सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आपण एक ग्लास पाणी टाकायचं. आता आपण खिसून घेतलेला भोपळा ह्यामध्ये टाकायचा. मी ह्यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा टाकलेले आहेत, ते ऑप्शनल आहेत. आता आपण एक वाटी रवा टाकायचा आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मग तो व्यवस्थित मिक्स झाला की आपण अजून एक वाटी रवा टाकणार आहोत. रवा आपण गरजेनुसारच टाकायचा आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं. आता आपण कमी गॅसवरती पाच ते दहा मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, दहा मिनिटे झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्याचा गोळा झालेला आहे. म्हणजे तुम्हाला ह्याला गोळा होईपर्यंत वाफ द्यायची आहे आणि त्याला साधारण जास्तीत जास्त दहा मिनिट लागतात. आता आपण हे थंड होऊ द्यायचं आणि मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता आपण ह्याचे गोळे करून घ्यायचे.
आता आपण हे कटलेट फ्राय करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याला एक्स्ट्रा तीळसुद्धा लावू शकता. एक साधारण मीडियम फ्लेमवरती तुम्हाला हे फ्राय करून घ्यायला दहा मिनिट लागतील. आपल्याला जास्त फ्राय करायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपण ह्याला शिजवून घेतलेलं आहे. अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता. मुलांचे नखरे असतात की हे नको ते नको, तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. अशी चमचमीत आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता हे फ्राय झालेले आहेत. Thank you for watching आणि तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.